नमस्कार श्रोते हो, ॲडव्हान्स आयुर्वेद प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ॲडव्हान्स आयुर्वेदाचे मधुमेह सल्लागार डॉक्टर विद्याधर गिरी आपल्याबरोबर आहेत. नमस्कार डॉक्टर गिरी.
नमस्कार.
आज जी केस बघणार आहोत ती एकोणसाठ वर्षांच्या या आजोबांची आहे. त्यांना पंधरा वर्षापासून डायबेटीस होता आणि आता तर क्रियाटिनिन लेवल तीन पॉईंट चार इतकं वाढलेलं होतं. हे जर असंच वाढत गेलं तर डायलिसिस करण्याची वेळ येईल असं त्यांना सांगितलं होतं. अशा कंडिशनमध्ये ते आपल्याकडे ॲडव्हान्स आयुर्वेदामध्ये आले. दीड वर्ष त्यांची ट्रीटमेंट चालू आहे आणि आता क्रियाटिनिन लेवल नॉर्मल झालेली आहे. तर हे कसं शक्य झालं? काय अशी ट्रीटमेंट दिली की क्रियाटिनिन लेवल इतकं नॉर्मलला आलं?
कसं आहे की किडनी फेल होते, बरोबर ना, ही नक्की डायबिटीसमुळे होते का, हा सगळ्यात मेजर प्रश्न आहे.
हां.
जर का आपण असं म्हणलं की डायबिटीसमुळे झाली तर मग पंधरा वर्षापासून तुम्ही काय मॅनेज करत होता, हा सगळ्यात इथे मेजर पार्ट येतो.
हं.
आता ह्या बाबांच्या आपण बाब बाबतीत बघितलं तर प्रायमरी लेवलला त्यांची क्रिएटिनिन लेवल वाढली होती अशीच, म्हणजे साधारण तीनपर्यंत वगैरे गेली होती. मग त्यावेळेला त्यांच्या डॉक्टरांनी त्यांची बरीच मेडिसिन्स कमी केली, त्यानंतर त्यांना इन्सुलिनवर शिफ्ट केलं होतं आणि त्यानंतर त्यांची म्हणजे क्रिएटिनिन लेवल थोडीशी कमी झाली होती, म्हणजे हिस्ट्री आपण सहा सात महिन्यापासून बघितली तर.
हं.
पण नंतर इन्सुलिनवर शिफ्ट होऊन सुद्धा काही औषधं कमी करून सुद्धा त्यांचं काय चाललं होतं, म्हणजे क्रिएटिनिन लेवल वाढतच चालली होती.
वाढतच होती.
मग त्याच्यामध्ये त्यांनी आपलं औषध म्हणजे लेक्चर ऐकलं की बाबा मेडिसिन जास्ती जर का तुम्ही घेत असाल, टॉक्सिन शरीरात जात असेल, जास्ती जात असतील तर किडनी फेल्युअरला जाते.
हं.
आणि मग त्यांना ते पटलं, म्हणजे त्यांना लक्षात आलं अरे हो आपली औषधं कमी केली ते आपलं क्रिएटिनिन कमी झालं होतं, पण आता ह्याच्यापेक्षा तर काय औषधं कमी होत नाही आहेत. मग शेवटी ते आपल्याकडे आले होते. म्हणजे बेसिकली पहिल्यांदा डायबिटीसची मॅनेजमेंटच चुकते कुठेतरी. कारण डायबेटीस म्हणजे आता तुम्ही बघायला गेलं तर इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात. म्हणजे प्रायमरी लेवलला तुम्ही जर का एखाद्या डायबेटिक पेशंट्स, न्यूली डायबेटिक पेशंटचं इन्सुलिन चेक केलं तर ते म्हणजे नॉर्मल रेंज जी आहे फास्टिंगमध्ये ती साधारण टू पॉईंट सिक्स टू सिक्सपर्यंत राहायला पाहिजे. त्यानंतर जेवल्यानंतर थोडीशी एक दोन चारनी वाढायला पाहिजे किंवा पाच सहानी वाढायला पाहिजे.
हं.
पण यांची ऑलरेडी आधी सोळा आणि सतरा म्हणजे इन्सुलिन रेंज असते. म्हणजे खरं असे तुम्ही इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करायला पाहिजे शरीरातला, तर तो न कमी करता आपण काय करतो, इन्सुलिन वाढवण्याची औषध देतो आणि शुगर नुसती कमी करत राहतो.
हं.
म्हणजे आपण डायबिटीस मॅनेज करतच नाही, आपण शुगर मॅनेजमेंट करत राहतो आणि त्याच्यातून मेडिसिन वाढत जातात आणि त्या मेडिसिनचे टॉक्झिन्स एवढे वाढतात नंतर शरीरामध्ये की किडनीला ते क्लीन करणं जमत नाही आणि म्हणून किडनी फेल्युअरला जाते.
ओके. हं. अच्छा, मग आयुर्वेद याच्यावरती काय सांगतं हेही ऐकूयात, पण त्याआधी श्रोते हो, डायबेटीस, हार्ट, किडनी, कॅन्सर, संधिवात, मणक्याचे आजार यावरील यशस्वी आयुर्वेदिक उपचारांसाठी किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता डॉक्टर विद्याधर गिरी यांच्या ॲडव्हान्स आयुर्वेदाला. अपॉइंटमेंटसाठी संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य पाच दहा पंचवीस, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य पाच दहा पंचवीस, eight four eight four zero five one zero two five. Doctor Giri, मग आयुर्वेद काय सांगतं की हे टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी काय ट्रीटमेंट दिली पाहिजे?
म्हणजे आयुर्वेदामध्ये शोधन चिकित्सा सांगितलेली आहे. म्हणजे अनेक प्रकारचे मेडिसिन घेतल्यामुळे त्यांच्या शरीरात जे काही टॉक्झिन्स निर्माण झाले होते ते ड्रेन आउट करण्यासाठी आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या पंचकर्म चिकित्सा दिल्या.
हम्म, हम्म. हां.
त्यानंतर त्यांच्या प्रकृतीनुसार बाबा डायबिटीस का झाला होता, शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स का क्रिएट झालं, याच्यावर आम्ही जेव्हा चिकित्सा केली तेव्हा हळूहळू त्यांचं मग इन्सुलिन पण बंद झालं, त्यांचे बाकी मेडिसिन्स पण कमी झाले.
ओके.
म्हणजे बेसिकली शरीरामध्ये टॉक्झिन्स निर्माण होण्यासाठी जे काही केमिकल्स आपण वरून घेत होतो मेडिसिनच्या स्वरूपात ती आम्ही बंद केली.
हां हां. बर.
त्यामुळे शरीरामध्ये टॉक्झिन्स येणं कमी झालं. जी काही टॉक्झिन्स होती ती आम्ही ड्रेन आउट करून टाकली. तर त्याच्यामुळे मग त्यांचा काय झाला की डायबेटीस पण मॅनेज झाला प्रॉपरली आणि त्यांचं म्हणजे म्हणजे काय म्हणतो की क्रिएटिनिन लेवल पण काय झाली, कमी झाली.
हं. कमी झाली.
त्यामुळे बऱ्याच वेळेला कसं सांगितलं जातं की नाही नाही हे वाढत गेलं तर डायलिसिसवर जाईल, शुगर वाढत गेली तर किडनी फेल होईल किंवा डोळे जातील.
हं.
अरे पण मग हे मॅनेज करायचं कोणी, म्हणजे पेशंटनी का डॉक्टरनी, हा सगळ्यात इथे मेजर पार्ट येतो.
हं. बरोबर.
त्यामुळे प्रॉपर म्हणजे फ्युचर कॉम्प्लिकेशन्स टाळून जर का प्रॉपर डायबेटीस मॅनेज करायचा असेल तर ayurveda ला पर्याय नाही आहे.
हं. नाहीये, अगदी खरंय. म्हणूनच श्रोते हो, डायबेटीस, हार्ट, किडनी, कॅन्सर, संधिवात, मणक्याचे आजार, थायरॉइड यांवरील यशस्वी आयुर्वेदिक उपचारांसाठी किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता डॉक्टर विद्याधर गिरी यांच्या ॲडव्हान्स ayurveda ला. अपॉइंटमेंटसाठी संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य पाच दहा पंचवीस, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य पाच दहा पंचवीस, eight four eight four zero five one zero two five. पुन्हा भेटूयात ॲडव्हान्स आयुर्वेद प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात डॉक्टर विद्याधर गिरी यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.